राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
होय सिंह आहे अरे तो. समाधान. सिंह आहे. होय सिंह आहे अरे तो. समाधान. सिंह आहे.
राहता तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर दिसून येत असून आता राहता तालुक्यातील राहता पिंपळवाडी शिवारात सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत सिंह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या सिंहाचा व्हिडिओ viral होत असताना त्याची खातरजमा केली असता या परिसरात सिंह भटकंती करत असल्याचं समोर आलंय.
राहता शहरातील पिंपळवाडी रोड लगत असलेली सदाफळ वस्ती मावलायाचा मळा या ठिकाणी दोन ते तीन दिवसापूर्वी एका शेतकऱ्याला या मी ज्या ठिकाणी उभा आहे याच ठिकाणी एक सिंह दिसला आणि हा सिंहाचा व्हिडिओ ज्यावेळेस राहता शहरात viral झाला, अतिशय भयानक आणि भीतीचं वातावरण या परिसरात झालेलं आहे. आपण जर बघितलं तर अनेक गेल्या अनेक दिवसापासून राहता शहरात व परिसरामध्ये बिबट्या असेल, वाघ असतील आणि सिंह असेल यांचं वास्तव्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मी त्याच परिसरात आहे ज्या परिसरात ही जर आपण पाण्याची टाकी जर बघितली, या पाण्याच्या टाकीच्या समोरच या ठिकाणी जिथं मी उभा आहे याच ठिकाणी एक सिंह या ठिकाणी दिसला, म्हणजे शेतकऱ्यांनी बघितला आणि या ठिकाणी जो व्हिडिओ viral झाला या माध्यमातून आपण इथपर्यंत आलो. आपण जर बघितलं या ठिकाणी असलेले ऊस असेल, अं, पेरूची बागा असतील, इथं लपण्यासाठी मोठी जागा आहे, म्हणून कदाचित हे अं, वन्य प्राणी या ठिकाणी आले आहेत. वन विभागाला मात्र याची दखल आहे की नाही अजून माहीत नाही. इथल्या नागरिकांनी कोणी फोन केलाय की नाही माहीत नाही. मात्र वन विभागाने आता येणाऱ्या काळात ही काळजी घेण्याची गरज आहे. आता आजपर्यंत आपण बिबट्या ऐकला होता, त्याच्यानंतर आता सिंह ऐकायला आला आणि वाघही या ठिकाणी आहे असे ते नागरिक सांगत.
राहता पिंपळवाडी रोडलगत सदाफळ वस्तीवर अनिल सोपानराव सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत एका कामगाराला सिंह दिसून आला. यावेळी समय सूचकता ठेवून या कामगारानं या सिंहाचा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झालेत. वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावून या सिंहाला जेरबंद करण्याची मागणी केली आहे.
होय सिंह आहे अरे तो. समाधान. सिंह आहे.
आहे बिब बिबट्या आहे. इथं आम्ही राहतो.
म- बऱ्याच दिवसापासून इथं ये- ये- येतो. हे बागा हे आम्ही इथं राहायला आहे. फॉरेस्ट खा वन वन खात्याना पिंजरा बिंजरा हे करावं.
राहता नगरपालिका हद्दीतील राहता पिंपळवाडी रोड लगत सदाफळ वस्तीवरील अनिल सोपनराव सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत त्या ठिकाणी एका कामगाराला सिंह दिसून आला. तो त्या ठिकाणी पेरूचं काम करीत असताना त्याला तो सिंह दिसून आला. त्याने तो सिंहाची व्हिडिओ काढली आणि त्यानंतर तो व्हिडिओ viral झाला. याच्या आधीही त्या ठिकाणी बिबटे दिसून आले आणि यानंतर सिंहही त्या ठिकाणी दिसून आला. आणि वनविभागाला अशी विनंती आहे की त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करून पिंजरा लावावा. या अगोदर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बिबटे दिसून आले, आढळून आले. आता हे सिंहही त्या ठिकाणी दिसून येत आहेत. ग्रामस्थांच्या मनामध्ये त्या ठिकाणी भीती निर्माण झालेली आहे. तरी या सिंहाचा वनविभाग वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मी विनंती करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.